तालुका आंबेगाव तालुका एक आदरानं विकासाच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, सहकाराच्या बाबतीत असेल आणि संस्कृतीच्या बाबतीत असेल, एक चांगल्या आदरानं ह्या तालुक्याचं नाव घेतलं जातं. आणि हे सगळ्याचं ठीक आहे, मी असेल, दिलीपराव असतील, बाकी सगळे आपल्या सगळ्यांचं योगदान जरी असलं तर आपल्या पूर्वजांचे सुद्धा, कारण आपल्याला खूप मोठी परंपरा ह्या तालुक्यात. ह्या तालुक्यामध्ये जुन्या जाणत्या मंडळीने चांगलं नेतृत्व केलं, चांगली शिकवण आपल्याला या तालुक्यामधल्या आपल्या जनतेला दिलेली आहे आणि तोच वारसा आपण पुढे घेऊन जातो आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे आपल्या सहकारामध्ये आपण बजावत असलेल्या कामगिरीबद्दल. आणि शिक्षकांच्याबद्दल जर बोलायचं झालं तर आपल्यावर अनेक जबाबदाऱ्या आहेत. माझ्या दृष्टीनं सरकार काय जबाबदाऱ्या देतात त्याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण आपली स्वतःच्या मनाला विचारून जी जबाबदारी आपण पार पाडतो की आम्हाला जी पिढी घडवायची, आम्हाला ही पिढी संस्कृत सुसंस्कृत करायची, ही जबाबदारी आपण आपल्या परीनं पार पाडतो आणि तसंच काम भविष्य काळामध्ये आपल्याला करायचं आहे. आव्हानं भरपूर आहेत. प्रत्येक दहा वर्षानं समाजामध्ये वेगवेगळी स्थित्यंतर येत असतात. समाजाची, पिढीची मानसिकता बदलत राहते, हवामान बदलत राहतं, तसं मानसिकता सुद्धा बदलत राहते. आणि म्हणून आपण प्रत्येक बदलाला दहा वर्षानंतर, पंधरा वर्षानंतर, प्रत्येक दहा वर्षानंतर जे बदल होतोय त्या बदलाला सामोरं जात असताना आपण आपल्या परीनं समाजामध्ये सुद्धा बदल घडवून आणणं, आपल्या पद्धतीने चांगल्या पिढी घडवणं ही जबाबदारी आपल्या पुढं असेल, ती आपण सगळेजण पार पाडत असतात. मी म्हणूनच शिक्षकाचं काम, शिक्षकाची भूमिका ही समाज घडवण्यासाठी खूप मोठी आणि महत्त्वाची असते. म्हणून सगळा समाज हा शिक्षकांकडे एक आदरानं पाहतो आणि म्हणून सहकारामध्ये काम करत असताना या संस्थेनं चांगल्या पद्धतीनं पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना आपल्या सगळ्यांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये या संस्थेची भरभराट अशीच पुढं वाढत राहो अशीच अपेक्षा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
उभ्या केल्या, वाढवल्या आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करता. तसंच आपण आपल्या तालुक्यामध्ये सगळ्याच संस्था चांगल्या कशा होतील याचा प्रयत्न कर प्रयत्न करतो आहोत. कालच आपल्या भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला देशातला एक नंबरचा साखर कारखाना म्हणून केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्या हस्ते पुरस्कार मिळाला, ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून संचालक मंडळाला मी सांगू इच्छितो की आता तुमची आर्थिक स्थिती चांगली आहे, तुमची धोरणं चांगली आहे, अधिक काही सुधारणा त्याच्यामध्ये करायची गरज आहे. तुमचं डिपॉझिट चांगलं आहे, तुमचा सी डी रेशिओ चांगला आहे, तुमचा एन पी ए चांगला आहे आणि बाकीच्या सुद्धा योजना आपण त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने चालवतो. मगाशी कोणीतरी बोललं या ठिकाणी, मला वाटतं अध्यक्ष बोलले की आम्हाला काहीतरी मेडिकल स्टोअर सुरू करायचं. सहकारामध्ये आमचे ए आर आहे, सहकारामध्ये मेडिकल स्टोअर सुरू करता येईल का? नाही करता येत, कारण ती नॉन बँकिंग ॲक्टिव्हिटी आहे. बँकेने किंवा पतसंस्थेने फक्त बँकिंगचीच ॲक्टिव्हिटी केली पाहिजे. तुम्हाला नॉन बँकिंग ॲक्टिव्हिटी करायला सगळ्यांनाच, समजा उद्या कारखान्याने ठरवलं किंवा देवेंद्र शेट्टी ठरवलं शरद बँकेमार्फत लाडूचा कारखाना काढायचा, तर त्याला परवानगी मिळणार नाही. गोवर्धनला परवानगी मिळेल, पण शरद बँकेला परवानगी मिळणार नाही. आणि म्हणून त्याचा आपण शांतपणाने जरा विचार करा आणि त्या दृष्टिकोनातून पुढे जा. ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे त्यांचे सगळ्यांचे मी अभिनंदन करतो. त्यांच्या आईवडिलांना खूप आनंद झाला असेल, तसा आनंद आपल्याला सगळ्यांना झाला पाहिजे. खरं तर आता बाकीचं बोलायचं होतं, परंतु पतसंस्थेच्या कार्यक्रमामध्ये शिक्षणाच्या बद्दल किंवा बाकीच्या गोष्टीबद्दल बोलणं मला वाटतं वेळेअभावी ते शक्य होणार नाही. परंतु आपल्या अध्यक्षांनी या ठिकाणी मला एक निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये बऱ्याचशा मागण्या केलेल्या आहेत.